मानाच्या आजोबा गणपतीचे विसर्जन रात्री 12 वाजेपर्यंत करण्याचा निर्णय सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे.
सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाची मध्यवर्ती मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या मंडळांची तातडीची बैठक हॉटेल ऐश्वर्या येथे पार पडली. या बैठकीत अनेक उत्सव मंडळांची मिरवणूक मार्गावर येणाऱ्या अडीअडचणी ऐकून त्यावर समाधानकारक तोडगा काढण्यात आला. सोलापुरातील मानाचा आजोबा गणपतीचे विसर्जन रात्री 12 वाजेपर्यंत करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. मिरवणुकीत अग्रभागी असलेल्या मानाचा देशमुखांच्या गणपतीचे देशमुख वाड्यातून दुपारी 1 वाजता मान्यवरांच्या हस्ते पूजन होऊन मध्यवर्ती मिरवणुकीस सुरुवात होईल. त्यानंतर अनेक उत्सव मंडळे या मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांसह सहभागी व्हावे असे आवाहन ट्रस्टी सुनील रसाळे यांनी केले.
झाल्यानंतर मागच्या मंडळाला देखील तो त्रास होतोय, म्हणून आम्ही डॉल्बीला पूर्ण विरोध आहे आणि ह्याच्या पुढे राहणार आहे. आता बापू सांगितल्याप्रमाणे आमच्या पॅडला विरोध होता, पॅडच्या संदर्भात विचारविनिमय केला जाईल आणि लवकरच पोलीस आयुक्तांना भेटून या संदर्भात तोडगा काढला जाईल. अजून कोणती अडचण आहे? जर पुढल्या आपल्याला एक मंडळ पास करून पुढे जात असेल तर त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांशी वादावादी करू नका. पदाधिकाऱ्याला सांगा, मध्यवर्तीच्या ट्रस्टीला सांगा, मध्यवर्तीच्या उत्सव कमिटीच्या पदाधिकाऱ्याला सांगा, त्या ठिकाणी तुम्हाला संरक्षण देऊन पुढे आणण्यात येईल. आता मी बापूंना पण सांगतो, जी काही मंडळ असते बापू चौपाटमध्ये, ती चौपाटमध्ये तुम्ही पास करून द्यावीत.
मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या उत्सव मंडळांनी काही अडचणी आल्यास मध्यवर्तीच्या पदाधिकाऱ्यांना कळवाव्या, त्या सोडवण्याचा मध्यवर्ती प्रयत्न करणार असल्याचे दास शेळके यांनी उपस्थित मंडळांना सूचना केले.
ठामपणे तिथं सांगण्यात आलं की ह्या कुंडाची आताची जी पाणी लेवल आहे ती 30 फुटाची आहे आणि तुम्ही कुठल्या आधारावर या गणपती विसर्जन करू नका म्हणून सांगता आणि गणपती विसर्जन होईल तर या कल्याणी कुंडातच गणपती विसर्जन होईल अशी मध्यवर्तीनं तिथं ताटर भूमिका घेतली आणि त्या गणपतीला तिथं विसर्जन करण्याची परवानगी मिळाली.
या बैठकीत मानाचा आजोबा गणपती, समर्थ तरुण मंडळ, राणा गणपती, ओम मित्र मंडळ, बाळीवेस गणपती, सरदार गणपती, पाणीवेस तालीम मंडळ, थोरला मंगळवेढा तालीम तरुण मंडळ, सावजी गणपती, राजस्थानी युवक मंडळ या मंडळांची उपस्थिती होती. या बैठकीत सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेश उत्सव मंडळाचे उत्सवाध्यक्ष सोमनाथ मेंढके, ट्रस्टी सुनील रसाळे, दास शेळके, ट्रस्टी माजी आमदार Narsinh Mengji, trustee Bhausaheb Rodge, trustee Sanjay Shinde, trustee Lata Phutane, Hema Chincholkar, trustee Vijay Pukale, trustee Vishnu Mudholkar, trustee Kailas Mengane, Mallinath Yalgi, Ashok Kalshetti, Ganesh Chincholi, सोलापूरचे वतनदार सुधीर देशमुख, आजोबा गणपतीचे चंद्रकांत कळमकर, शिवानंद मेंढके, अनिल सावंत, राहुल कुमने, पाणीवेस तालीमचे चंद्रकांत वानकर, थोरला मंगळवेढा तालीमचे अमोल शिंदे यांच्यासह या बैठकीत मिरवणुकीत सामील होणारे 30 ते 40 मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी आदी उपस्थित होते.